शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी देवळा तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने देवळा पाचकंदील येथे दिनांक सव्वीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. नायब तहसीलदार दिनेश शेलूकर यांना निवेदन देऊन आंदोलनाची सांगता करण्यात आली. निवेदनाचा आशय असा की देशात कोणीही उपाशी पोटी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावे यासाठी ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता न थकता शेतकरी रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करून अन्न धान्य पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांशी उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणे थांबवल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल. शेतकरी जगेल तरच देश जगेल असे असतानाही केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी वर्ग बेजार झालेला असताना शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी कुठलेही ठोस पावले उचलले जात नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीस आलेला आहे. अनेक ठिकाणी शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, बेमोसमी पाऊस यासारख्या नैसर्गिक संकटांमुळे शेतकरी वर्ग संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जातून मुक्ती व्हावी याकरता देवळा तालुका काँग्रेस पक्षातर्फे शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी देवळा तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमुक्त व्हावा, शेतकरी वीज बिल माफ करावे आदी मागण्यांसाठी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दिनकर निकम यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी यावेळी आंदोलनस्थळी भेट दिली. आंदोलनात प्रांतिक सदस्य दिलीप पाटील, तालुका अध्यक्ष दिनकर निकम, समन्वयक आरकी स्वप्नील सावंत, कार्याध्यक्ष दिलीप आहेर, महिला तालुकाध्यक्ष अरुणा खैरनार, सटाणा शहराध्यक्ष किशोर कदम, रती पाटील, संजय सावळे, संजय पवार, कैलास शिरसाट, पंडित निकम, प्रसाद चव्हाण, रती पाटील, रावसाहेब पवार, कैलास पवार, ओंकार निकम, योगेश पवार, दिलीप पवार, संदीप पवार, देवराम अहिरे, प्रवीण सूर्यवंशी, बाळासाहेब खैरनार, गणेश देवरे, तुषार शिंदे, विनोद आहेर, रितेश निकम, समाधान ठाकरे, देवदास ठाकरे, संदेश निकम, अरुण गांगुर्डे, अरुण पवार आदींसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी आज राज्यभरात काँग्रेसच्या वतीनं एक दिवसीय उपोषण करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुका येथे देखील पाच कंदील परिसरात काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी एक दिवसीय उपोषण करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष शिरीषभाऊ कोतवाल या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय नेमकं या उपोषणाचं कारण आहे. काय सांगाल भाऊ, उपोषणाला बसलेत आपले काँग्रेसचे पदाधिकारी, आपण आता भेट द्यायला आलेले आहेत, काय मागणी आहे?
विषय असा आहे, गेल्या दहा वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये कार्यरत आहे. गेल्या दोन अडीच वर्षापासून भाजप, शिवसेना आणि फुटीर राष्ट्रवादी यांचं सरकार राज्यात कार्य, त्याच्या आधी देखील स- पाच वर्ष मागच्या काळामध्ये सरकार होतं. पण तुम्ही बघा, जवळजवळ बावीस उद्योजकांना, कॉर्पोरेट जगताला सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज केंद्र सरकारनं माफ केलं. पंधरा लाखापासून बात सुरू झाली होती कि हम हर एक के खाते में पंद्रह पंद्रह लाख रुपए दे देंगे. वो पंधरा सौ रुपये तक आखिर बात सिमट गई. म्हणजे महिलांना त्यांनी किती पैसे दिले? पंधराशे रुपये. मग आमचं म्हणणं असं आहे की जो जगाचा पोशिंदा आहे, तुम्ही बघा, दोन हजार चौदाच्या आधी शेतीचा ग्रोथ रेट हा साडेसातच्या पुढे गेला होता. आज परवाच्याच तुम्ही ॲग्रोवनला बघा, एक पॉईंटवर रेट आलाय तो, पॉईंटवर, एक टक्क्यावर. मग जर अशी परिस्थिती राहिली तर भविष्य काळामध्ये शेतकऱ्याने जगायचं कसं काय, त्याचं कुटुंब चालवायचं कसं काय, त्याचं कुटुंब चालवायचं कसं काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमची राज्य सरकारकडे मागणी आहे, तुम्ही वारे माप पैसा उधळताय. मला आठवतं, मी नव्याण्णव साली ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला उभं राहिलो त्यावेळेला भाजपाचं आणि शिवसेनेचं सरकार होतं. जेव्हा शिवसेना भाजपा सरकार आलं तेव्हा राज्यावर पंचावन्न हजार कोटीचं कर्ज होतं आणि जेव्हा सरकार गेलं तेव्हा दीड लाख कोटीचं कर्ज झालं होतं. आज जर आपण परिस्थिती पाहिली तर या राज्यावर नऊ लाख कोटीचं कर्ज झालंय. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या, प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक लहान मुलाच्या, मुलीच्या, स्त्रीच्या डोक्यावर प्रचंड कर्ज करून ठेवलंय. आणि अशीच जर परिस्थिती राहिली ही राज्य विकेल लागल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यात जर वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली पाहिजे, त्यांना टॉनिक दिलं पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे. शेतकरी बांधवच या राज्याची बिघडलेली आर्थिक परिस्थिती ही ठिकाणावर आणू शकतो. त्यामुळं आम्ही या ठिकाणी सरकारला सांगतोय की तुम्ही इतरांना कोणाला काय द्यायचं, लाडकी बहीण पा, लाडका भाऊ पा, लाडका उद्योजक पा, सगळ्यांना द्या. कोणाला सातवा अनुदान द्या, कोणाला आठवं वेतन करा, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही, पण आमच्या शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमुक्ती दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि आमची मागणी रास्त आहे, याला न्याय द्या. अन्यथा हा शेतकरी जसा उत्तर महाराष्ट्रामध्ये आठ पैकी सहा जागांवर भाजपा चितपट केली, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष औषधाला दिसणार नाही, हे आमचं यांना सांगणं आहे. यांनी आमची कर्जमाफी करावी ही आमची मागणी आहे.
प्रमुख मागणी. आपल्यासोबत काँग्रेसचे देवळा तालुक्याचे माजी अध्यक्ष आहेत दिलीप अण्णा. काय अण्णा, काय मागणी आहे?
आमची <clears throat> एकच मागणी आहे की जो शेतकरी तुम्ही मातीच्या बोळक्यात बसवून ठेवलेला आहे त्याला त्याच्या डोक्यावरती कोरोनामुळे, तुमच्या चुकीच्या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे, निर्यात बंदीमुळे त्याच्या शेतमालाला भाव नाही मिळाला, त्याच्यामुळे तो कर्जबाजारी झालेला आहे आणि म्हणून तो पैसे भरू शकला नाही आहे. आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज, कर्जापेक्षा उद्योजकांचं कर्ज हे जास्त होतं, ते तुम्ही एका रात्रीतनं माफ केलं. आमची विनंती आहे सरकारला की त्यांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज त्यांचं माफ केलं पाहिजे, कर्जातून त्याला मुक्त केलं पाहिजे, तरच या तरच असं म्हणता येईल की शेतकऱ्यांसाठी हे सरकार काम करतंय. हे सरकार मुळीच शेतकऱ्यांसाठी काम करत नाही बी जे पीचं, आणि म्हणून त्यांच्या डोक्यावर कर्ज आलेलं आहे शेतकऱ्यांच्या डोक्यावर. ते त्यांनी कर्ज बंद कर्जमुक्त करून त्याची परतफेड करावी अशी माझी विनंती आहे सरकारला.
दुसरा एक महत्त्वाचा विषय, शासनाने नुकतंच काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज बिल योजना काढली आणि यामध्ये अट दिलेली आहे की साडेसात एच पीपर्यंतची ती सवलत असणार आहे. या ठिकाणी काँग्रेसची महत्त्वाची मागणी या ठिकाणी दिसून येते, पंधरा एच पीपर्यंत त्याची मुदतवाढ करण्यात यावी. काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की स- शासनाने, महाराष्ट्र शासनाने साडेसात एच पीपर्यंत कृषी पंपाचं वीज बिल माफ केलं, पण साडेसात पंपाचे वीज कृषी पंपाचे बिल वीज कमी आहेत बिल, आणि मोटारी पण कमी आहेत, विहिरी पण कमी आहेत. ज्या लांबच्या ज्या पाईपलाईनीच्या विहिरी आहेत त्याच्यावरती पंधरा एच पीपर्यंत शेतकऱ्यांच्या नदी काठाच्या ज्या आहेत किंवा अंतराच्या पाईपलाईनी दोन तीन किलोमीटरच्या त्याच्यामध्ये जे आहेत ना पंधरा एच पीपर्यंत मोटरी बसवलेलं आहे की त्यांचंही बिल माफ झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. दुसरं असं की संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, टोटल जेवढे आहेत तेवढे, अशी आमची मागणी.
आपण बघू शकतो काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचे जे नुकतेच शासनाने बळीराजा मोफत वीज योजना काढलेली आहे ती योजनाची पंधरा एच पीपर्यंत वाढ करण्यात यावी अशी मागणी, या मागणीसाठी काँग्रेसचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.